नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे भाऊ आणि बहीण यांच्यातील अतूट नातं आयुष्यभर जपणारा सण. बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी त्याच्या उजव्या मनगटावरती राखी बांधते आणि त्याचे आरोग्य आणि आयुष्य वाढावे अशी कामना करते. तर भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभर रक्षण करेल असे वचन देतो. हा सण आपुलकीचा, जिव्हाळ्याचा आणि उत्साहाचा. हा सण जेव्हा आपण साजरा करतो तेव्हा शुभ मुहूर्त पाहणे गरजेचे असते. या वर्षीचे रक्षाबंधन सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी आहे. पौर्णिमा 19 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3 वाजून 5 मिनिटांनी सुरू होऊन 19 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11 वाजून 56 मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे रक्षाबंधन हे 19 तारखेला दिवसभर आपण करू शकतो. यामध्ये शुभ वेळा चौघडियानुसार जर आपण पाहिल्या तर अमृत चौघडिया सकाळी 6:30 ते 8 आणि संध्याकाळी 5 ते 6:30 असे राहतील. तर लाभ चौघडिया दुपारी 3:30 ते 5 या वेळात आहे. त्याचबरोबर शुभ चौघडिया सकाळी 9:30 ते 11 या वेळात असणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी 6 वाजून 57 मिनिटांपासून 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत प्रदोष काल असेल. प्रदोष कालामध्ये देखील राखी बांधणे शुभ मानले गेले आहे. या दिवशी दुपारी 1:30 वाजेपर्यंत भद्राकाल आहे. परंतु ही भद्रा ही 3 लोकात वास करते, स्वर्गलोक, पाताल लोक आणि पृथ्वीलोक. जेव्हा ती पृथ्वी लोकावर असते तेव्हाच तिचे अशुभ परिणाम पृथ्वी लोकावर बघायला मिळतात. परंतु या राखी पौर्णिमेची भद्रा ही मकर राशीत असल्याने ती पाताल लोकात वास करत आहे. म्हणून आपल्या रक्षाबंधनावर भद्रेचे सावट नाही. त्यामुळे घाबरून न जाता शुभ चौघडिया, शुभ होरा किंवा शुभ वेळ बघून आपण रक्षाबंधनाचा सण साजरा करू शकतो. आपल्या भावाला राशीप्रमाणे कोणती राखी बांधावी याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत. हे व्हिडिओ पाहून राशीप्रमाणे आपल्या भावाला राखी बांधा आणि त्याच्या यशामध्ये भर घाला. आपले आयुष्य सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने भरलेले राहो. धन्यवाद.